हॅलो, हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. तर आत्ता आम्ही चाललो आहोत माल्कम पॉईंटवरती चाललो आहोत. तर तुम्हाला माल्कम पॉईंट जर माहीत असेल तर नक्कीच सांगा. आणि मी फर्स्ट टाईम चाललेले आहे, तर मला काय माहीत नव्हतं, बट मला खूप छान वाटलं इकडचं महाबळेश्वरचं जे व्ह्यू आहे किंवा म्हणजे जो वातावरण आहे ना जे तिथं खूप मला आवडलं. तर आम्ही चाललो होतो सकाळी, म्हणजे याच्या आधी पहिल्यांदा आम्ही गेलेलो होतो मंदिरामध्ये, पंचगंगा मंदिरामध्ये. त्याच्यानंतर तिकडनं आल्यावरती आम्ही गेलो माल्कम पॉईंटवरती गेलो. तर खूप छान वाटलं तिथं जाऊन, इतकं भारी वाटलं ना, सगळं जंगल जंगल आणि म्हणजे पाऊस पण पडत होता, खूप छान वाटलं. म्हणजे आणि तिकडं खूप असं खाण्यासारखं खायला आहे ना, फक्त तिकडं असं गरम गरम छान असं पेरू हे ते खूप छान खायला खाण्यासाठी सुद्धा होतं. पाऊस पण वरती येत होता, मकाचा कणीस वगैरे खूप छान छान होतं. तर फायनल आम्ही इथं पोचला होतं. तुम्हाला मी आता दाखवते. खूप मोठी दरी आहे, त्या दरीतून आपण वरतनं आवाज दिला ना तर आपला आवाज खाली जातो आणि तोच आवाज आपल्याला परत रिटर्न येतो. खूप भारी वाटलं. आम्ही तिथं खूप एकमेकांचे नावं घेऊन खूप ओरडत होतो. तर इथं पाहू शकता सगळं अशी झाडीच झाडी आहे, खूप मोठं असं जंगलसारखं आहे, पण तिथं लोक वगैरे खूप येतात. तर इथं पाहू शकता असं जा जा ह्या साईडला एक साईडनी जाण्यासाठी आहे, एक साईडनी वरती येण्यासाठी आहे. तर ह्या साईडनी जे आहे तर जाण्यासाठी आहे आणि त्या अपोजिट साईड त्या पलीकडच्या साईडने आहे ते येण्यासाठी आहे, ते तर तुम्हाला मी दाखवणारच आहे. तर पाहू शकता तुम्ही इथं पाऊस पडत होता थोडासा रिमझिम रिमझिम, त्याच्यामुळं असं कसं तो पायऱ्या ज्या होत्या त्या थोड्याशा चिकट झाल्या होत्या, म्हणजे तिकडं माती वगैरे आहे लाल, त्याच्यामुळे. तर म्हणजे कसं, आणि हे पाहू शकता हा इको पॉईंट आहे. तर इथं पाहू शकता हे पूर्ण धुकं दिसत आहे तुम्हाला, खाली काहीही दिसत नाही, एवढी झाडी आहे, गाव आहे खाली, पण काहीच दिसत नव्हतं. इतकं भयानक वाटत होतं ना खूप. आणि पाहू शकता खूप भारी, ह्याच याच्यामध्ये आम्ही जोराजोरात ओरडत होतो. आणि हेच आहे ते माल्कम पॉईंट, पाहू शकता. खूप भारी वाटलं इथे येऊन. आणि झाडं वगैरे तिकडं असं म्हणजे खूप असं जंगलसारखं वाटत होतं. तिथे थोडेसे आम्ही फोटोशूट वगैरे केले. आणि नंतरला गेलो आम्ही याच्यामध्ये मॅप्रो गार्डनला गेलो आम्ही. मॅप्रो गार्डनला पाहू शकता, हे मॅप्रो गार्डन आहे. तर फायनल ही एंट्री आहे. इथे आम्ही थोडेसे फार फोटो काढले हे मॅप्रो स्ट्रॉबेरीमध्ये मुलीने माझ्या. आणि त्याच्यानंतरला मग आम्ही आतमध्ये एंट्री केली. पाहू शकता, तर इथं चाललो आहोत आम्ही आतमध्ये. तर थोडंसं व्हिडिओ फास्ट आहे, कारण का व्हिडिओ खूप मोठा होतो, त्याच्यामुळे इथे थोडेसे फोटो काढले. आतमध्ये गेलं ना असं वाटलं की बाहेरच येऊ नये, इतकी छान झाडं वगैरे आणि गार्डन वगैरे खूप भारी भारी होतं. पाहू शकता तुम्ही, खूप म्हणजे खूपच भारी होतं, मला खूप आवडलं. पर्सनली मला ती झाडं पाहूनच मन माझं असं वाटत होतं की कोणती झाड हे करू, कोणते नाही. खूप छान वाटलं. पाहू शकता, पहा तुम्ही, पहा की किती छान वाटतं. तिथे गेल्यावरती असं वाटतं की ह्या गार्डनमधून बाहेरच येऊ नये. पर्सनली मला तर खूप आवडलं तिकडं. मी फर्स्ट टाईम गेलेली आहे. तर तुम्ही तिकडं कोणी राहत असेल तर त्यांना माहीतच असेल. तर पाहू शकता, इथं थोडंसं पाणी वगैरे असे म्हणजे त्यांनी छोटंसंच हे केलं होतं, तळं होतं, त्याच्यामध्ये म्हणजे मासे वगैरे होते, लोटस वगैरे म्हणजे कमळ वगैरे असं होतं. पाहू शकता तुम्ही, इथं झाडं वगैरे होते, त्या झाडांवरती लाईटी पण लावलेल्या होत्या. खूप छान वाटतं. संध्याकाळचं खूप छान वाटतं. पण आम्ही लवकर आलो होतो. इथं पाहू शकता, लोक माशांना काय काय खायला टाकत होते. त्या साईडला पाहू शकता पाणी आहे. आणि त्याच्यानंतरला मग आम्ही गेलो मॅप्रो, म्हणजे जिथं आपलं स्ट्रॉबेरी आहे, ते जे काय मिल्कशेक वगैरे आपलं भेटतं ना, कोल्ड्रिंक्स वगैरे, त्याच्यामध्ये गेलो. इथं पाहू शकता, हे मोठं म्हणजे हे आहे, मॅप्रो गार्डनच आहे, गार्डनमधलं एक मॉलसारखं आहे. तर पाहू शकता, खूप भारी आहे ना. जे आपण इकडे घेतो ना ते तिकडं थोडंसं कमी प्राईजमध्ये भेटतं. म्हणून मग आम्ही आपण जर गेलोच आहोत त्या ठिकाणी, तर म्हणून मी पण थोडीशी खरेदी या साईडला. हे पाहू शकता, ही मिल्केट बिस्किट आहे, म्हणजे प्रोटीन अशी बिस्किट आहे. तर इथं टेस्ट करायला पण ती लोकं देतात. खूप छान बिस्किट होते. तर तो एक मी डब्बा घेतला. तर खूप म्हणजे खूप भारी लागतात ते बिस्किटे खायला, प्रोटीन आहे ती. आणि हे पाहू शकता, हे चॉकलेट्स वगैरे हे सगळे काही आहेत. म्हणजे आपण जे जेलीचे चॉकलेट वगैरे घेतो ते चॉकलेट वगैरे किंवा भरपूर सारे मिल्कशेक आहेत, परत जाम वगैरे आहेत. म्हणजे खूप व्हरायटी आहे इथं. सॉस आहे, जाम आहे, परत तुम्ही जे चॉकलेट मुलांना आवडतं ते पण आहे. परत तुम्ही जे उन्हाळ्यामध्ये वेगवेगळ्या फ्लेवरचे जे कोल्ड्रिंक्स घेतात ते सुद्धा होते. म्हणजे मँगोमध्ये, ॲपलमध्ये, पायनॅपलमध्ये, स्ट्रॉबेरी, भरपूर व्हरायटी होतं तिथं खूप. तर आम्ही इथं घेतलंच घेतलं. आणि पाहू शकता, माझ्या मुलीने एक हे घेतली, बास्केट घेतलं होतं, ती ओढत होती, पण ते एक साईडला सामान टाकल्यामुळे ते खाली पडत होतं. तर त्याच्यानंतर आम्ही खूप सारे तिथं शॉपिंग केली, कारण का इथं आलोच आहोत तर त्याच्यासाठी मग म्हटलं काहीतरी घेऊनच जावं आपल्याला एक काहीतरी. आपण तिथं गेलेलंच हे पाहिजे ना. इथं पाहू शकता मग मी ट्रॉली घेतली. तिथे खूप सारे चॉकलेट्स, म्हणजे आपण जेव्हा आपल्याला जे आवडेल ते असं आपण डायरेक्ट नाही घ्यायचं. तिथं पहिल्यांदा टेस्ट करायला देतात, ते टेस्ट करायचं आणि मग आपण घेऊ शकतो. हे जाम वगैरे मी घेतलं आणि ह्या मिल्कशेक वगैरे खूप सारं व्हरायटी होतं, ते सुद्धा घेतलं मी. त्याच्यानंतरला थोडंसं इथं पाहू शकता, त्या बाजूला सुद्धा गार्डन आहे. आणि ही जी आहे ही पूर्ण याची शेती आहे, स्ट्रॉबेरीची शेती आहे. पाहू शकता, ही पूर्ण स्ट्रॉबेरीची शेती आहे. तर खूप भारी वाटलं. पाहू शकता, पूर्ण पूर्ण म्हणजे जवळून पाहायला भेटलं स्ट्रॉबेरीचे झाड की आतापर्यंत मी कधी पाहिलं नव्हतं. तर पाहू शकता, ही जी आहे ती स्ट्रॉबेरीची कंपनी आहे, म्हणजे छोटी, ती जिथं पॅकिंग वगैरे.